नमस्कार, मी पुण्याहून शोभा गायकवाड. पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे. मस्त असं साड्यांचं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे. नमस्कार मैत्रिणी, मी पुण्याहून शोभा गायकवाड. मस्त असं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे. सुंदर साडी असणार आहे. मस्त कलेक्शन घेऊन आले आज, पटापट जॉईन व्हा. सुंदर कलेक्शन असणार आहे. हाय, नमस्कार. पटापट जॉईन व्हा आणि व्हिडिओला शेअरिंग करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. Like share subscribe, like share subscribe. मस्त कलेक्शन असणार आहे. वाव, सुंदर कलेक्शन आहे. रेडीमेड ब्लाऊज पण छान आले, मस्त आले. वाव, पटापट जॉईन व्हा मैत्रिणींनो, पटापट पटापट जॉईन व्हायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. खूप सुंदर कलेक्शन आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. वाव असं कलेक्शन असणार आहे, वाव अशा साड्या असणार आहेत. सुंदर. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करायचं आहे. मस्त मोरणी सिलेक्शन मध्ये, कलेक्शन मध्ये खूप सुंदर मोरणी सिल्वर मध्ये साडी असणार आहे. खूप सुंदर, मस्त आणि छान अशी साडी असणार आहे. पटापट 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 मस्त कलेक्शन आहे. पटकन बुकिंग करायचे आणि हे करा, लाईक करा व्हिडिओला, लाईक करा. अरे साड्या खूप सुंदर आहेत, लाईक करा व्हिडिओला. भन्नाट साड्या असणार आहेत, भन्नाट साड्या असणार आहेत. वाव साडी आहे मैत्रिणी, वाव. सुंदर असं पॅटर्न आहे, सुंदर पॅटर्न आहे. मस्त साडी असणार आहे, वाव साडी आहे. आणि सिल्वर मध्ये पूर्ण साडीचं विविंग असणार आहे. साडीचं पूर्ण सिल्वर मध्ये विविंग आहे. बॉर्डरला बघा सिल्वर कलरचं मोराची डिझाईन आहे, मोरणी. साडीचं नाव म्हणूनच मोरणी ठेवलेलं आहे. मोरणी सिल्वर म्हणून साडीचं नाव आहे. सिल्वर मध्ये मस्त विविंग मध्ये आहे. हे पूर्ण जरीचं विविंग आहे. हे कॉपर जरीचं विविंग आहे. कॉपर जरी आणि सिल्वर जरीमध्ये बॉर्डर येणार आहे. मस्त असं कलेक्शन आहे. वाव असं फॅब्रिक आहे, सुंदर, अतिशय सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, मस्त आहे. पटकन लाईक करा व्हिडिओला. मी कलर दाखवते बाकीचे, पहिलं लाईक करून घ्या व्हिडिओला. बघा कलर म्हणजे हे किती सुंदर आलंय ना. अक्षरशः हा ग्रे कलर जातोय, ग्रे आणि त्याला निळ्या रंगाचा म्हणजे टू टोन मध्ये कलर जातोय. टू टोन मध्ये कलर आहे, निळा आणि नेव्ही ब्ल्यू आणि ग्रे कलर मस्त आहे. पदर तर काय भन्नाट आहे मैत्रिणी, खूप सुंदर, खूप सुंदर. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. साडी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. खूप सुंदर आहे, मस्त ग्रे कलर आहे, हा ग्रे कलर आहे. मस्त अशी कॉपर व्हिडिओला लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मध्येच कॉल येतात आणि मध्येच डिस्टर्ब होते, प्लीज कॉल करू नका ना. सुंदर साडी असणार आहे. वाव साडी आहे, वाव. हे पूर्ण जरीचं काम असणार आहे. अंधारात तर नाही दिसणार. हे जरीचं काम असणार आहे. बॉर्डरला ही जरीचं काम. ब्लाऊज पीस कसं आहे मलाच माहिती नाही. आणि पूर्ण जसं बॉर्डरला जरी आणि जरीचं म्हणजे सिल्वर जरीमध्ये जशा बुट्ट्या दिलेल्या आहेत ना, त्या सिल्वर जरीमध्ये बुट्ट्या दिलेल्या आहेत बॉर्डरला तशा आणि कॉपर जरीमध्ये तशाच पूर्ण साडीमध्ये ह्या अशा बुट्ट्या असणार आहेत. मस्त आहे. मोरनी सिल्वर म्हणून साडीचं नाव आहे, मोरनी सिल्वर. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. सुंदर साडी असणार आहे मैत्रिणींनो. साडी खूपच देखणी आहे, मस्त आहे, छान आहे, मस्त. ऑल साडीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्ट्या जाणार आहेत. सिल्वर आणि कॉपर जरीमध्ये बुट्ट्या जाणार आहेत. साडी खूप भन्नाट आहे. हा साडीचा बॅक, हा साडीचा पदर आहे. हा पदर असणार आहे साडीची, ही पदर असणार आहे पूर्ण. आणि साडी पूर्ण साडीमध्ये ह्या अशा बुट्ट्या जाणार आहेत. हे बघा, ह्या पूर्ण बुट्ट्या जाणार आहेत सिल्वरमध्ये आणि कॉपर जरीमध्ये. आणि बॉर्डरला कॉपर जरीचं आणि सिल्वर जरीचं काम आहे. पूर्ण साडी नाही ओपन करत आहे, फिनिशिंग जाते साडीची पूर्ण. जर तुम्ही म्हणत असाल ओपन करून दाखव एक साडी, तर मग मी ओपन करून दाखवते, नाही तर नाही दाखवणार. तर साडीची फिनिशिंग जाते, मला कस्टमरला समोर पुन्हा प्रॉब्लेम येतो विकताना. तर तुम्ही जर ओपन करून दाखवा, जर तयार असाल हे करण्यासाठी, तर मग मात्र मी ओपन करून दाखवते. साडी समजून घ्या. साडीचं फॅब्रिक गोल्डन आपलं सॉरी हे येत आहे काय सिल्कमध्ये येत आहे, सिल्कमध्ये येते, मस्त आहे. वाव आहे वाव, कलर भन्नाट आहेत मैत्रिणी याच्यामध्ये. हा आहे ग्रे आणि नेव्ही ब्लू कलर, ग्रे आणि नेव्ही ब्लू कलर दुसरा कलर असणार आहे. लाईक का करत नाहीयेत व्हिडिओला? लाईक करा ना, like, share, subscribe. Wow, peach आणि जांभळा कलर आहे, पीच आणि जांभळा कलर, सुंदर कलर आहे मैत्रिणी, पीच आणि जांभळा कलर.
दुसरा असणार आहे. कलर भन्नाट आले तर कलर भन्नाट आले त्याच्यामध्ये. हा असणार आहे ग्रीन आणि कोणता आहे की बाबा कलर, हा बघा, हा थोडा पिस्ता पिस्ता वाटतो आणि हा बॉटल ग्रीन आहे खाली बॉर्डरला. मस्त आहे साडी. साडीची प्राइस आहे फक्त अकराशे नव्वद रुपये. All Maharashtra free shipping, all Maharashtra free shipping, फक्त अकराशे नव्वद रुपये. साडी खूप सुंदर आहे. हातात घ्याल ना साडी, मग साडी तुमच्या आठवणीत येईल. हे बघा, हा कलर असणार आहे मोरपंखी कलर आणि डार्क, हा फेंट आणि डार्क मोरपंखी कलरचं बॉट बॉर्डर आहे. अकराशे नव्वद फ्री शिपिंगमध्ये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग, अकराशे नव्वद. सुंदर कलर आलेत मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये. वाव, हा कलर मस्त कलर आहे. हा कोणता कलर आहे? पीच तर नाही, पीचमध्ये थोडा डार्क आणि जांभळ्या कलरची बॉर्डर आहे. पीचमध्ये थोडा डार्क आणि जांभळ्या कलरची बॉर्डर आहे. आणि दुसरा लास्ट कलर आहे. टोटल याच्यामध्ये दोन तीन चार पाच सहा कलर आहे, सहा. मस्त साडी आहे, पटकन बुकिंग करायची आहे, पटकन बुकिंग करा. वाव, काय सुंदर कलर आहे. मोरपंखीमध्ये तो डार्क मध्ये जातोय, हा फेंट मध्ये जातोय. तो वेगळाच आहे, बॉटल ग्रीन, हा वेगळाच कलर आहे. कलरच लक्षात येत नाहीये त्याच्या. खूप सुंदर कलर आहे, वेगळं काहीतरी पॅटर्न आहे, वेगळं काहीतरी पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे. वेगळं काहीतरी पॅटर्न आहे, मस्त पॅटर्न आहे, काहीतरी वेगळं आलंय. आणि तेच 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 काटापदरामध्ये कंटाळा आला असेल ना, ऑफिस वेअर साडी आहे. हा ऑफिस वेअर साडी आहे. ऑफिसला पण जर कोणत्या भगिनी.